शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदे विरोधी पक्ष नेते Ambadas Danve यांचा कोल्हापूर दौरा पार पडला. हा कोल्हापूर दौरा आजचा राजकारणातील चर्चेचा विषय ठरला. गेल्या तीन महिन्यापूर्वी राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आणि एकनाथ शिंदे गटाचे नेते राजेश क्षीरसागर यांनी वरपे कुटुंबाला मारहाण केली होती. हा मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात कलगीतुरा रंगला होता. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यावर गुन्हा नोंद करावा या मागणीसाठी ठाकरे गट आक्रमक झाला होता. आज Ambadas Danve यांच्या दौऱ्यात त्यांनी जनता दरबार आयोजित केला होता आणि याच जनता दरबारात वरपे कुटुंबियांनी पुन्हा एकदा दानवे यांची भेट घेतली. गेल्या तीन महिन्यांपासून राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यावर पोलिसांकडून गुन्हा नोंद होत नसल्याची तक्रार दानवे यांच्याकडे मांडण्यात आली. दानवेंनी थेट जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना फोन केला आणि थेट दमच दिला. पोलिसांची आणि राजेश क्षीरसागर यांची मस्ती खपवून घेणार नाही असा सज्जड दम दानवे यांनी दिला. या संपूर्ण प्रकारानंतर दानवे यांनी वरपे कुटुंबियांची भेट घेतली. खरं पाहायला गेलं तर हा वाद आहे तीन महिन्याचा. तीन महिन्याच्या वादाला आताच उकळी का फुटली हा देखील प्रश्न आहे. मात्र त्यापूर्वी आपण हा वाद नेमका काय आहे आणि कुठून सुरुवात झाली हे आपण पाहूयात. तीन महिन्यापूर्वी राजेश क्षीरसागर यांचा एक मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या मारहाणीनंतर वरपे कुटुंबियांच्या मुलीने एक समाज माध्यमावर व्हिडिओ व्हायरल केला होता. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यावर गुन्हा नोंद करावा आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी वरपे कुटुंबियांच्या मुलीने केली होती. खरं पाहायला गेलं तर वरपे कुटुंब आणि राजेश क्षीरसागर हे एकाच अपार्टमेंटमध्ये समोरासमोर राहतात आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि त्यांचे कार्यकर्ते रात्री अपरात्री टेरेसवर ओल्या पार्ट्या करतात. कार्यकर्त्यांचे होणारा धाबडधिंगा यामुळे आम्हाला झोप लागत नाही, आम्हाला त्रास होतो अशा पद्धतीचा आरोप त्या मुलीने केला होता. या संपूर्ण प्रकरणानंतर वरपे कुटुंबीय आणि क्षीरसागर यांच्यातील कौटुंबिक वाद निर्माण होऊन हाणामारीचा प्रकार घडला होता. यातूनच राजेश क्षीरसागर यांनी मारहाण केलेल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. खरं तर वरपे आणि क्षीरसागर कुटुंबातील झालेला वाद हा विधानसभेपर्यंत पोहोचला होता. विधानसभेमध्ये पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी यावर आवाज उठवला होता. क्षीरसागर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली होती. मात्र राजकीय दबावाला बळी पडून पोलिसांनी देखील राजेश क्षीरसागर यांच्यावर गुन्हा नोंद केला नव्हता. स्वतः जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी पोलिसांवर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही असं स्टेटमेंट दिलं होतं. तरीही याला जवळपास दोन ते अडीच महिने उलटले तरी क्षीरसागर यांच्यावर कोणताही गुन्हा नोंद झाला नव्हता.
वरपे कुटुंबियांनी अनेक ठिकाणचे उमरे झिजवले तरीही त्यांना न्याय मिळू शकत नव्हता. तरीही वरपे कुटुंबीय Ambadas Danve यांच्या जनता कुटुंबात जाऊन त्यांच्याकडे न्याय मागण्याची मागणी केली आणि या संपूर्ण घटनेनंतर पुन्हा एकदा ह्या वादाला उकळी फुटली. आजच्या जनता दरबारवेळी वरपे कुटुंब ज्यावेळी दानवे यांच्याकडे न्याय मागणीसाठी गेलं त्यावेळी दानवे यांनी माहिती घेतली. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या बाबतीतला हा प्रकार असल्याने दानवेने देखील त्याच पद्धतीत उत्तर देण्याला सुरुवात केली. स्वतः महेंद्र पंडित यांना फोन करून सज्जड दम दिला. त्यानंतर वरपे कुटुंबियांना मी तुमच्याकडे चहासाठी येणार असल्याचं सांगितलं आणि इथूनच कोल्हापुरात आणि शनिवार पेठेत तणावाचं वातावरण निर्माण झालं. राजेश क्षीरसागर यांच्या कार्यालयाबाहेर जवळपास दोनशे ते अडीचशे जणांचा जमाव जमला. Ambadas Danve यांच्या या भूमिकेमुळे पोलिसांनी देखील कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये याची खबरदारी घेतली. राज्य राखीव दल पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावून ही एक कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम पोलिसांनी केलं. ज्यावेळी Ambadas Danve या कुटुंबियांची भेट घ्यायला गेले त्यावेळी मात्र या ठिकाणी तणाव पाहायला मिळाला. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली प्रचंड घोषणाबाजी त्यामुळे कोल्हापूरचं वातावरण काही वेळा तणावपूर्ण बनलं होतं. खरं पाहायला गेलं तर वरपे कुटुंबीय गेल्या तीन महिन्यांपासून पोलिसांची उमरे झिजवते. क्षीरसागर यांच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी करते. जर पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती तर आज अशा पद्धतीची घटना घडण्यास वेळ आली नसती, अशी एक साधी प्रतिक्रिया सर्वसामान्य माणसातून उमटत आहे.